मी तुम्हाला सांगतो, आज दोन हजार रुपयाला आपलं किनूरचं सफरचंद आहे, परंतु आज चायनीज सफरचंद इथं विकायला आणलं तर ते पंधराशे ते सोळाशे रुपयाला इथून पेटी येऊन पडते. मग ते ते पंधराशे सोळाचं चायनीज सफरचंद कोणाला कापणार आहे? तर ते आपल्या मालाला कापणार आहे. त्याच्यावर सरकार काय म्हणणार आहे, अरे क्वालिटीवरती शेवटी माल विकला जाणार आहे, मग आपल्या शेतकऱ्यांना सुद्धा क्वालिटी तयार करा. अरे आपल्या शेतकऱ्याला क्वालिटी तयार कराल तसं तुम्ही इथं बेस तयार केलाय का? तर नाही. आज आपल्याकडं त्या पद्धतीनं आपल्या शेतकऱ्याला हुशार करायला, आपल्या शेतकऱ्याला ग्रेडिंग करायला सरकारनं प्रशिक्षण दिले का? तर नाही. आज आपल्याकडं लॅबोरेटरीज आहेत का? तर नाही. म्हणजे लॅबोरेटरी कोणी त्या एफ डी ए आणून उभे करणार आहे. सरकारनं फूड सेफ्टी ऍक्ट आणला दोन हजार आठचा फूड सेफ्टी ऍक्ट दोन हजार दहा साली त्या लोकांनी दोन हजार अकराला स्ट्रॉंगली इम्प्लिमेंट केला. फूड सेफ्टी ऍक्ट त्यांनी जो आणला तो ॲज it is युरोपमध्ये जो आहे तसाच्या तसा त्या लोकांनी इथं इम्प्लिमेंट केलेला आहे, त्याच्यामध्ये एकही रुपयाचा बदल नाहीये. मग आज युरोप गॅप सर्टिफिकेशनचा जो मुद्दा आहे, युरोप गॅप सर्टिफिकेशनमध्ये जगामध्ये जी औषधं बॅन केलेली आहेत ती bharat सरकार इथं शेतकऱ्याला वापरायला देतो. मग तुम्हाला जर हा कायदा आणायचा होता तर ते पहिलं औषधं बॅन करा ना. उद्या ती औषधं फवारण्या केलेला माल जर ह्या मल्टीनॅशनल कंपन्यांनी रेसिड्यूच्या नावाखाली जर आपला माल रिजेक्ट केला आणि फॉरेनचा माल आणून जर इथं विकला तर आपल्या शेतकऱ्याला कुठून पैसे मिळणार आहे? हे हे जे काय जे आहे तो आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही ठीक आहे, तुम्ही कॉम्पिटिशन करायला आम्हाला लावा, आमची काय आमचं काय म्हणणं, परंतु एका प्लॅटफॉर्मवर आणून ठेवा. तिथला शेतकरी आणि आपला शेतकरी ज्यावेळेला एका प्लॅटफॉर्मवर येईल आणि मग तुम्ही कॉम्पिटिशन लावा ना. दुसरा त्यांचा मुद्दा असा एफ डी एच्या बाबतीमध्ये की मधले दलाल कमी होणार आहेत. माझं तुम्हाला असं स्पष्ट म्हणणं आहे की वॉलमार्ट सुद्धा डायरेक्ट शेतकऱ्याकडून माल घेत नाही. कुठल्या शेतकऱ्याकडून माल घेतो? अमेरिकेमध्ये कमीत कमी शेतकरी जो आहे हा एक हजार एकरचा शेतकरी आहे आणि मॅक्सिमम दहा हजार एकरचा शेतकरी आहे. एक हजार एकरचा शेतकरी, दहा हजारचा एकरचा शेतकरी तो स्वतः ग्रेडिंग करून माल पॅकहाऊस स्वतःचं उभं करून देऊ शकतो, तेवढी त्याची फायनान्शियल कॅपॅसिटी आहे. आपल्याकडे ती परिस्थिती नाही आहे. आपल्याकडं गुंठ्या गुंठ्याला शेतकरी आहे, तो कसा काय त्या लोकांना माल सप्लाय करणार आणि वॉलमार्ट कसा त्यांच्याकडून माल खरेदी करणार? हे जे काय सगळं आज चित्र उभं केलंय का तो डायरेक्ट जाईल, शेतकऱ्याला भाव देईल, कुठून देणार, कसा कोण कोण खरेदी करणार? वॉलमार्टला सुद्धा एजंट उभे करावे लागणार आहेत आणि एजंटच्या माध्यमातूनच त्याला माल घ्यावा लागणार आहे. हे बोलत नाहीयेत कशा पद्धतीने माल घेणार, सांगावं यांनी ना. कोणत्या माझ्या समजा माझी आज पाच एकर द्राक्ष आहे, तो वॉलमार्ट का माझ्याकडे पाच एकर द्राक्ष घ्यायला येणार आहे?
तो कोणतरी एजंटच नेमणार आहे त्याच्याबरोबर. तो वॉलमार्टची सिस्टम अशी आहे का दर तीन महिन्याचा त्यांच्याकडं काय त्याला म्हणतात, सर्व्हिस प्रोव्हायडर म्हणतात, तिथे सर्व्हिस प्रोव्हायडर बरोबर तो दर तीन महिन्याचे रेट नक्की करतो का बुवा तीन महिन्यामध्ये तू मला ह्या क्वालिटीचा माल द्यायचा, आणि तीन तीन महिन्याचे रेट तो करतो. समजा मग आणि वॉलमार्टची रिक्वायरमेंट समजा एक दोन हजार दोन लाख, समजा एक आप, आपण एक एक्झाम्पल घेऊ की वॉलमार्टला एक दोन लाख द्राक्षाची बॉक्सेस विकत घ्यायची, तर तो एक लाख बॉक्सेस हे सर्व्हिस प्रोव्हायडरकडनं पहिली कन्फर्म करून घेतो, रेट नक्की करून. ज्या वेळेला एक लाख बॉक्सेस ज्या वेळेला त्याला पर्चेसिंग असणार आहे त्यावेळेला तो निश्चितपणानं प्रोड्युसरला दाबायचा प्रयत्न करणार. तो का असं नाही की तुम्हाला तो म्हणाला मला एक लाख पाहिजे, तुम्हाला स्वस्त देईल, जो कोण स्वस्त देईल त्याच्याकडनं ह्या क्वालिटीचा माल घेणार. व्हॉल्यूम वाढतो. समजा तुम्ही एक पाच हजारचं काम करता, परंतु जर जर तुम्हाला दोन लाखची किंवा एक लाखाची ऑर्डर मिळणार असेल तर नॅचरली तुम्ही तुमचं कमिशन कमी करणार. ठीक आहे, माझा माझा व्हॉल्यूम वाढतो. मग तो काय करतो, तुम्हाला तिथं दाबतो, एक लाख बॉक्स जे आहे तो तो ॲश्युअर्ड करून घेतो. आणि एक लाख बॉक्स त्याला माहिती आहे की मार्केटमध्ये कोणी ना कोणीतरी अडलेला नडलेला येणार आहे. मग तो एक लाख बॉक्स त्या अडलेल्या नडलेल्या खरेदी करतो. समजा आता तुमच्याकडून मी वीस रुपयांनी केलाय तर अडलेल्या नडल्याकडनं तो पंधरा रुपयांनी देत असेल तर तुझा माल घेतो, तो नडलेला असो पंधरा रुपयांनी त्याला माल देऊन टाकतो. ही वॉलमार्टची सिस्टम आहे.